बाहेर पाऊस चालू असताना भजे खाण्याची काही वेगळीच मज्जा असते. तर मी आज गिलक्याची भजी बनवली आहे. तुम्ही नक्की माझ्या ह्या पद्धतीने अशी भजी बनवून बघा. मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण हे पीठ कालवून घेऊया. जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही फक्त बेसन पीठ वापरलं तरीही चालेल, पण मग तांदळाच्या पिठाने भजे हे कुरकुरीत होतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे मीठ ह्या पिठामध्ये आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि पाणी टाकून हे पीठ छान असं कालवून घेऊया. पीठ हे जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर ते गिलक्याच्या वरचं कवर हे खूपच पातळ होतं आणि त्याला पीठ लागल्या जात नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, नाहीतर ते गिलक्याच्या वरचं कवर हे भजे केल्यानंतर खूप जाड होतं. तर पीठ हे जास्त पातळही नाही करायचं आणि घट्ट देखील नाही करायचं. आता आपल्याला पीठ हे 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे आणि आता आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी एक गिलकं घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे मी कापताना थोडं तिरकस कापलेलं आहे, म्हणजे याचे लांब लांब काप तयार होतील. तर मी ह्या पद्धतीने पातळ असे काप करून घेतलेले आहे. तर इथे मी हे 2 गिलक्यांचे काप केलेले आहे. आता 15 मिनिटांनंतर आपण बघूया पीठ हे छान भिजलेलं आहे. तर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि ओवा अशा पद्धतीने हातावर चोळून मग आपल्याला ह्या पिठामध्ये टाकायचा आहे. ओवा टाकल्याने भज्यांना छान अशी चव येते आणि ते अशा पद्धतीने आपण एकदा मिक्स करून घेऊया. आणि नंतर याच्यामध्ये मी इथे 5-6 मिरच्या हिरव्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकल्या आणि थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. तर मिरच्यांऐवजी तुम्ही लाल मसाला देखील वापरू शकता. बाकी याच्यामध्ये मी हळद वगैरे काही टाकली नाही. तर आता आपण मिरच्या आणि कोथिंबीर व्यवस्थित असं पिठामध्ये पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता आपलं भजे बनवण्यासाठीचं पीठ तयार आहे. तर आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घेऊ आणि गिलक्याचे एक एक काप पिठामध्ये बुडवून अशा पद्धतीने आपण त्याचे भजे बनवून घेऊ आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित असे हे भजे तळून घ्यायचे आहेत. छान असे खमंग आणि खुसखुशीत गिलक्याची भजी तयार आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आभारी आहे.